नमस्कार. आज भाद्रपद कृष्ण तृतीया. आज आपण श्री तुकारामांची गाथामधील एक अभंग पाहणार आहोत. मीच म्हणोनी जे जे जेथे ध्याती तेथे मी श्रीपती भोगिता ते. ते मज वेगळे मी तया निराळा नाही या सकळा ब्रह्मांडात. तद्भावना इच्छा भावितसे त्यांचे फळ देता साचे मीच एक. मीच एक खरा बोले नारायण दाबिले निर्वाण निजदासा. निजदासा खुण दाविली निरुती तुका म्हणे मूर्ती नारायण. देव आपल्या सेवकाचे चित्त शुद्ध आहे असं पाहून आपला खरा भाव दाखवतो. तोच करता करविता असून इतरांना म्हणजे आपले आई वडील मित्र मैत्रिणी यांनाही थोरपणा देतो. तो तर सर्व जगाचा मायबाप आणि गुरु आहे. त्याची माया ह्याच्या आड लपून राहते आणि त्यामुळेच ती कळून येत नाही. नंद यशोदालाही माया आड आल्याने त्यांना त्याचे खरे स्वरूप कळलेच नाही. तोही कौतुक करतो पण कोणाला ते समजू देत नाही. आपल्या मनाप्रमाणे योजना करून खेळ करतो. एके दिवशी आई यशोदा बसलेली असताना तिची भक्ती पाहण्याकरता श्रीकृष्ण हट्ट करून अगदी रडून तिच्याकडे जेवायला मागतो. तेव्हा यशोदा म्हणत म्हणते, वाढते रे बाबा, पण थांब जरा, नैवेद्य दाखवते आणि मग तुला जेवायला देते. हे ऐकून कृष्ण देवघरात गेला आणि त्याने तेथील देवच गिळून टाकले आणि जसे काही झालंच नाही असं नाटक करून तिथे गंभीरपणे आणि स्तब्ध उभे राहिले. हे यशोदेने पाहिले. ती म्हणाली, कृष्णा, अरे येथे एका तुझ्याशिवाय दुसरे कोणीही नाही. मग या देवारातील देव गेले बरं कुठं? तूच लपवले असणार. त्याने आईच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले, पण थोड्याच वेळात त्याला हसू आवरेना. त्याच्या हसण्याचे कारण तो सांगतो, मी एक देव समोर असतो, ते न जाणता खोट्या देवाला खरे मानता आणि त्याला नैवेद्य दाखवता. तुम्ही लोक आशाच्या मागे लागलेले आहात. लोभात असल्यामुळे मला न जाणता खोट्याच्या मागे लागता. इतक्यात लटकेच रागावून यशोदेने देव कुठे आहेत म्हणून परत कृष्णाला विचारले. तेव्हा त्याने आ केले, मुख पसरले, तर आश्चर्य वाटण्यासारखेच घडले. त्याच्या मुखात ब्रह्मांड गोल दृष्टीस पडला. ज्याच्या पोटी चंद्र, सूर्य, तारे आदी करून सर्व विश्व आहे, तो देवच येथे बाळक्रीडा करीत आहे. सर्व जगाला जगवणारा हा सर्व देवांचा देव तर आहे. याचे लाघव कोणी जाणले?
कृष्णाने आईवडिलांच्या पुढे हे कौतुक दाखवल्याने ते दृढमुख होऊन त्याच्या पाया पडले. ते म्हणाले, अरे हाच खरा देव, याच्यापासून सर्व पसारा व्यर्थ आहे. मग कृष्णाने आपल्या मुखात ठेवलेला देव त्यांना दिला आणि त्याने मीच तुमचा देव गिळला होता असं सांगितलं. पुढे श्रीकृष्ण आपल्या आईवडिलांना सत्य तेच सांगतो की सर्व ठिकाणी मीच आहे असं समजून जे ध्यान करतात त्यांचे सर्वोपचारांचे भोग मीच भोगत असतो. ते माझ्याहून निराळे नाहीत आणि मी त्यांच्याहून निराळा आहे असे या ब्रह्मांडात आढळणारच नाही. ज्याच्या त्याच्या भावाप्रमाणे इच्छित फळ देणाराही मीच आहे. सर्व विश्वात मीच एक खरा देव आहे हे निजगुह्य वर्म त्यांनी आपल्या भक्तांनाही दाखवलं. तुकाराम महाराज म्हणतात की सर्व भूतांच्या ठिकाणी एका नारायणाची व्याप्ती आहे, हेच खरे वर्म आहे आणि देवानी ते वर्म आपल्या भक्तांना सांगितले. तुकारामांनी या श्रीकृष्णाच्या लीलेतून सर्व ठिकाणी एक नारायणच व्यापक रूपाने अस्तित्वात असल्याचं सांगितलंय. व्यापक अशा भगवंताची जाणीव झाली नाही तर जन्म मृत्यूचे दुःख मात्र भोगावे लागते. येरझारा चुकत नाहीत. व्यापक देव ओळखला की तळमळही राहत नाही. जळी स्थळी काष्टी पाषाणी परमेश्वरच आहे हे ओळखले की बुद्धी कधीही पालटत नाही. ज्याचे चित्त निर्मळ असते त्याच्या ठिकाणी देवाचे वास्तव्य हे असतेच असते. चित्त ते निर्मळ जैसे नवनीत, जाणीजे अनंत तया माझी. त्याला आपले आणि परके सारखेच आहे. त्याच्या हृदयात श्रीहरीची वस्ती आहे असंच समजावं, असंच तुकाराम सांगतात. तया माझी हरी जाणीजे त्या भावे, आपले परावे सारखेची. तेव्हा देव सर्वत्र पहावा. देव आपला खरा भाव भाविकास दाखवतो आणि म्हणून भावांखेरीज इतर खटपट व्यर्थ आहे असे तुकोबा म्हणतात. त्रिभुवनी तुमची थोरी पतित पावन म्हणती हरी, असंही एकनाथ महाराज म्हणून गेले आहेत. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.